नमस्कार मित्रांनो, Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा एकत्र येणार आणि शिवसेना आता एक होणार आणि BJP समोर एक मोठं आव्हान असणार आहे. ह्याच्यावरती आपण आज व्हिडिओ बनवणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा मराठी माणसाचं चॅनल आणि मराठी माणसाचं कॉन्टेंट असंच लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर पण करा. तर मित्रांनो, Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे यांचं एकत्र येण्याचं कारण म्हणजे एकनाथ शिंदे यांनी फेसबुक अकाउंटवरून Uddhav Thackeray यांना फॉलो केलेले. आता याचं कारण की फॉलो तर हे तर नॉर्मल गोष्ट आहे, कारण की हे नेते एकामेकांना तर फॉलो करत असतात, पण एकनाथ शिंदे हे त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून फक्त 4 जणांना फॉलो करतात आणि त्याच्यामध्ये पहिले म्हणजे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी, दुसरे म्हणजे गृहमंत्री अमित शाह आणि तिसरे म्हणजे devendra fadanvis, जे आता आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. आता चौथे त्याच्यामध्ये ॲड झालेले ते म्हणजे आपले Uddhav Thackeray, जे उबाठा गटातले शिवसेना प्रमुख आहेत. आता हे सगळे समीकरण, आता नवीन एक समीकरण जुळून येणार महाराष्ट्राच्या राजकारणात, आता मोठा राजकीय भूकंप होणार. आता BJPवरती हे दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे, कारण की एकनाथ शिंदे हे नाराज असल्या कारणाने BJPवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे, कारण की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद हे भेटलेलं नाही आहे, यांना उपमुख्यमंत्रीपद हे स्वीकारावं लागलेलं आहे आणि महत्त्वाची खाती देखील हे एकनाथ शिंदे यांना भेटलेलं नाही आहे. कारण की मित्रांनो, 2024च्या जे विधानसभाचा जो निकाल होता तो 130+ आमदार हे BJPचे निवडून आल्याच्या नंतर आता BJPला कोणाचीच गरज नाही आहे असं काहीतरी समीकरण दिसून आलं. आता त्यांनी फक्त अजित पवार यांच्यासोबतच किंवा मग अपक्ष यांना सोबतच घेऊन ते स्वतः स्वबळावरती सरकार स्थापित करू शकतात असं काहीतरी चित्र हे समोर आपल्याला दिसत होतं. पण एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर कमी झाल्याच्या नंतर आता एकनाथ शिंदे हे नवीन समीकरण किंवा मग पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात हे नवीन राजकीय भूकंप हे घेऊन येतात का काय, कारण की Uddhav Thackeray यांच्यासोबत ते समीकरण जुळून आता विरोधी पक्षाच्या बाकावरती बसून विरोधी पक्षाचा नेतेपद स्वीकारून ते महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळं वळण पुन्हा एकदा लावू शकतात. आणि पुढं येणाऱ्या भविष्याच्या काळात आता एकनाथ शिंदे Uddhav Thackeray मिळून शिवसेना ही संघटना एक मोठी संघटना एक बनवू शकतात आणि त्याच्याला ते आव्हान देऊ शकतात BJPला, कारण की BJPला आव्हान देणं हे काही सोपं नसणार आहे, कुठल्याच पक्षाला सोपं नसणार आहे. कारण की BJPचे 130+ आमदार निवडून आल्याच्या नंतर, कारण की Uddhav Thackeray गटाचे फक्त 20 आमदार निवडून आले तर त्यांना जो पक्षाचा त्यांचा कारभार आहे किंवा जी पक्ष संघटना त्यांची जी आलेली आहे, जी त्यांना मोठी करायची आहे, ते त्यांना मोठी करणं अजून काही सोपं नसणार आहे. एकनाथ शिंदेंचे 57 आणि उद्धव ठाकरेंचे 20 असे 77 आमदार जर का एकत्र आले तर त्यांची पक्ष संघटना ही मोठी होऊ शकते आणि भाजपला एक तगडं असं आव्हान भेटू शकतं. हे एकनाथ शिंदेंना पण माहिती आहे, उद्धव ठाकरेंना पण माहिती आहे. पण या सगळ्यामध्ये आपण बघितलं की 2.5 वर्षाच्या आधीचा काळ आपण जर का बघितला की एकनाथ शिंदे हेच होते ज्यांनी Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्री पदावरून खाली पायउतार करावा लागला आणि त्यांनी आपला जो पक्ष होता तो देखील फोडला. 40 आमदार सुरतच्या वाटेने डायरेक्ट थेट गुवाहाटीला नेले आणि BJPसोबत युती बनून त्यांनी मुख्यमंत्री पदाचा जो कारभार होता तो सांभाळला. पण मित्रांनो, या सगळ्यामध्ये त्यांनी जो पक्ष होता किंवा मग जे चिन्ह होतं धनुष्यबाण ते देखील उद्धव ठाकरेंकडून घेतलं. आता ह्याच्यामध्ये uddhav thackeray हे वैयक्तिकरित्या दुखावलेले होते आणि त्यांनी वैयक्तिकरित्या एकनाथ शिंदेंवरती टीका केली, वैयक्तिकरित्या एकनाथ शिंदेंनी देखील त्यांच्यावरती टीका केली. तर हे सगळं चालू असताना देखील आता सगळे काय बोलतात की त्यांनी एवढं वैयक्तिक गेलेले आहेत की आता हे एकत्र येणं शक्य नाही आहे. पण मित्रांनो, राजकारणात काही होऊ शकतं. जेच वैयक्तिकरित्या BJP Ajit पवारांवरती टीका करत होते, त्यांच्या सगळ्या काही घोटाळ्यांबद्दल टीका करत होते, पण तेच आता अजित पवारांसोबत गेलेले आहेत, तेच आता त्यांच्यासोबत एक नवीन सत्ता स्थापन त्यांनी केलेली आहे. आता काँग्रेस शिवसेना जे एकामेकांवरती टीका करत होते, एवढा मोठा संघर्ष करत होते एवढा वर्षांचा, पण तेच आता एकत्र महाविकास आघाडीत बसलेले आहेत, असं काहीतरी समीकरण दिसून येतं. तर एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray हे तर मूळ रूट्स आहे त्यांचे हिंदुत्वाचे किंवा मग शिवसेनेचे, हे त्यांचे जुळलेले आहेत. तर मग आता तरी एक अडीच वर्षाच्या काळात ते थोडेसे दुरावलेले असले, पण मूळ रूट्स हे त्यांचे एकत्र अजून पण आहेत. आणि जे काही जो सामान्य कार्यकर्ता असू दे, त्यांना अजूनही देखील वाटतं की एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray हे पुन्हा एकदा एकत्र आले पाहिजे आणि शिवसेना हे पुन्हा एकदा एक झाली पाहिजे. तर हे जर का हे समीकरण जर का जुळून आलं तर जी काही शिवसेना आहे ती विरोधी पक्षाच्या बाकावरती बसणार आणि विरोधी पक्ष नेते पदाचा तो कारभार ते सांभाळणार. कारण की विरोधी पक्ष नेते पदाचा जो कारभार आहे तो अजून देखील कोणी सांभाळलेला नाही आहे. कारण की जे काही संख्याबळ लागतं विरोधी पक्षासाठी ते अजून देखील कोणाकडेच नाही आहे. कारण की उद्धव ठाकरेंचे 20 आहे आणि शरद पवारांचे 10 आहे. तर ह्यांचं काही समीकरण काही जुळून येत नाही आहे आत्तापर्यंत तरी. तर जर का शिवसेना एकत्र आली तर त्यांनी विरोधी पक्ष नेतेपदाचा कारभार हे सांभाळतील आणि महाराष्ट्राचे जे विधान परिषदेचे जे काय कामकाज असेल ते सुरळीतरित्या पार पडेल. आणि ह्याचं अजून एक मोठं एक त्यांना एक चॅलेंज असणार आहे, ते म्हणजे मुंबई महानगरपालिका यांच्या निवडणुका. ह्याच्यासाठी पण शिवसेना ही जर का एकत्र आली तर मग त्यांच्यासाठी एक मोठं एक चॅलेंज हे BJP समोर ते प्रस्तुत करू शकतात. कारण की शिवसेना जर का वेगवेगळं जर का लढली तर मग त्यांचा स्वतःचंच नुकसान होऊ शकतं, कारण की मतं ही विभाजून जाणार आहे. आणि जर का ती एकत्र येऊन लढली तर मग BJP समोर हे तगडं असं आव्हान असणार आहे आणि शिवसेना ही मुंबई कडून म्हणजे मुंबई ही शिवसेनेच्या हातातून ही जाणार नाही, असं काहीतरी आपल्याला दिसून येणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कारण की बाळासाहेबांनी जी शिवसेना मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी जी उभारलेली होती त्याच्यासाठी आता ही दोघं म्हणजे एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray हे एकत्र येणार का? आणि जर का असं झालं तर त्यांची पक्ष संघटना ही ते मोठी करू शकतात.
आणि येणाऱ्या काळात एका हाती ते सत्ता आणू शकतात महाराष्ट्राच्या राजकारणात. Uddhav Thackeray हे पक्षप्रमुख म्हणून कारभार सांभाळतील आणि एकनाथ शिंदे हे भविष्यात येणारे मुख्यमंत्री होतील, असं काहीतरी होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, महाराष्ट्राच्या हे राजकारणात हे नवीन राजकीय भूकंप हे एका फॉलो आणि अनफॉलोमुळं होऊ शकतं का? तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.